तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अखेर माढ्यातून मोहिते पाटलांनाच उमेदवारी, पक्षप्रवेशाचा मुहूर्तही ठरला. माढा लोकसभा मतदारसंघातून अखेर मोहिते पाटील घराण्यातून बंडखोरी होणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वीपासूनच माढा लोकसभा मतदारसंघ मोठा चर्चेत होता. अद्याप माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा कायम आहे. भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्याने माढ्यातील मोहिते पाटील नाराज झाले आणि अखेर हीच नाराजी आता बंडखोरीत रूपांतरित होत होणार असल्याची माहिती मिळत आहे. अखेर आता धैर्यशील मोहिते पाटील बंडखोरी करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करू शकतात. येत्या तेरा एप्रिलला शरद पवार यांच्या उपस्थितीत मोहिते पाटलांचा पक्षप्रवेश निश्चित करण्यात असल्याची माहिती मिळत आहे. भाजपनं माढा लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. यावरून भाजप नेते आणि माढ्यातील राजकीय वर्तुळातील मोठं नाव असलेले मोहिते पाटील नाराज झाले. आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी मोहिते पाटलांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते, पण उमेदवारी निंबाळकरांच्या पारड्यात पडली आणि संपूर्ण माढ्यात माढ्यानं अनेक राजकीय घडामोडी अनुभवल्या अनुभवल्या. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं पक्षानंही केवळ माढा वगळता इतर सर्व जागावरील उमेदवारांची घोषणा केली. आता शरद पवार गटातून गटाकडून माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. येत्या तेरा एप्रिलला मोहिते पाटलांचा पक्षप्रवेश होणार असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असतील अशीही माहिती मिळत आहे. येत्या तेरा तारखेला मोहिते पाटलांचा पक्षप्रवेश. येत्या तेरा एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटील यांचा शरद पवार यांच्या उपस्थितीत अकलूजमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. यावेळी मोहिते पाटील यांच्या कुटुंबातील कोणकोण उपस्थित राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील उपस्थित राहणार का, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांची बंडखोरी टाळणे टाळण्याचे प्रयत्न केले, मात्र धैर्यशील मोहिते पाटील लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान मोहिते पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्रातील मोठं कुटुंब आहे. सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटलांचा मोठा प्रभाव आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात मोहिते पाटलांचा गट सक्रिय आहे. मोहिते पाटलांचा पक्षप्रवेशाने माढा लोकसभेसह सोलापूर लोकसभा मतदारसंघातही भाजपाला मोठा फटका बसू शकतो.